नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. कृषी तंत्रज्ञानात प्रगत असलेल्या अमेरिकेतील आयोवा राज्यासह महाराष्ट्रानं नुकताच सामंजस्य करार केला. या कराराद्वारे अनेक क्षेत्रात विकासाच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्याविषयीची ही माहिती.
महाराष्ट्र आणि आयोवा यांच्यातल्या भागीदारीमुळे कृषी, जैवतंत्रज्ञान, वित्तीय तसंच पायाभूत सुविधा, नवीकरणीय ऊर्जा आणि तंत्रज्ञान अशा विविध महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सहकार्याची नवी दारं खुली होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते या सामंजस्य करारानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. मुख्यमंत्री आणि आयोवाच्या राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीत हा करार झाला. या करारामुळे नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रात नवे प्रकल्प साकारतील. अमेरिकेतल्या एखाद्या राज्यासोबत झालेला हा पहिलाच करार असून तो भारत अमेरिका संबंधांना अधिक बळकट करेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
राज्याच्या आर्थिक प्रगतीत उद्योग क्षेत्राचा वाटा मोठा असल्याचं अधोरेखित करत मुख्यमंत्र्यांनी नुकतेच विविध उद्योग क्षेत्राशी संबंधित एक लाख आठ हजार पाचशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केले. याविषयीचा हा वृत्तांत.
राज्याच्या आर्थिक प्रगतीमध्ये गुंतवणूकदार आणि उद्योग क्षेत्राचा मोठा वाटा आहे असं मुख्यमंत्र्यांनी हे सामंजस्य करार केल्यानंतर सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्यातील विविध ठिकाणी उद्योग, माहिती तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया उद्योग, गोदामं, डेटा सेंटर आणि लॉजिस्टिक हब प्रकल्प उभारणीसाठी एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. उद्योजकांना राज्यात गुंतवणुकीचा सकारात्मक अनुभव मिळावा यासाठी शासन कसोशीनं प्रयत्न करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या विविध सामंजस्य करारांमुळे राज्यात थेट सत्तेचाळीस हजार रोजगार निर्माण होणार आहेत.
मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यातल्या प्रमुख निर्णयांविषयीची ही माहिती.
राज्याच्या animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण दोन हजार पंचवीसला मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मुंबईला मनोरंजन आणि पर्यटन क्षेत्राची राजधानी बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल असून माध्यम, मनोरंजन आणि ॲनिमेशन क्षेत्राला आता उद्योग आणि पायाभूत सुविधा क्षेत्राचा दर्जा देण्यात आला आहे. सामाजिक न्याय विभागाच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता आणि मुलींना स्वच्छता प्रसाधनासाठीचा भत्ता यामध्ये वाढ करण्यासही मान्यता देण्यात आली. त्यासाठी दरवर्षी ऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांच्या वाढीव खर्चाच्या तरतुदीलाही मान्यता देण्यात आली.
आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. आदिवासी समाजाच्या विकासासाठी केंद्र सरकारनं अनेक महत्त्वाच्या योजना हाती घेतल्या असून त्यासाठी देशात एक लाख कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यवतमाळ इथं दिली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यवतमाळमध्ये एकूण तीनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण झालं. पुढील तीन वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ऊर्जा क्षेत्रातल्या कामगिरीत देशात पश्चिम विभागातील राज्यांमध्ये महाराष्ट्रानं अव्वल स्थान पटकावलं आहे. यासाठी मुख्यमंत्र्यांनी राज्याचा ऊर्जा विभाग, या क्षेत्रात कार्यरत कंपन्या, विविध यंत्रणांचं कौतुक केलं आहे. भारत सरकारची आर ई सी महारत्न कंपनी आणि पॉवर फाउंडेशन ऑफ इंडिया यांनी विविध निकषांवर आधारित मानांकनात महाराष्ट्रानं त्र्याण्णव गुण मिळवून अ श्रेणी पटकावली आहे. संरक्षण उत्पादन क्षेत्रात उद्योजक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतायत. त्यामुळे या क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित तज्ज्ञ आणि कुशल मनुष्यबळाची गरज लक्षात घेता भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटीचं योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी नागपूर इथं सांगितलं. ते भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटीच्या चर्चासत्रात बोलत होते. बीड जिल्ह्याच्या विकासात महत्त्वाच्या असलेल्या अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या महत्त्वाकांक्षी नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी नव्यानं एकशे पन्नास कोटींची भर घालून हा निधी वितरित करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ही अनोखी भेट जाहीर केली. मुंबईतल्या शिवडी वरळी उन्नत मार्गावरच्या एल्फिन्स्टन ब्रिज परिसरातील बाधित दोन इमारतींमधल्या रहिवाशांचं पुनर्वसन त्याच परिसरातल्या म्हाडाच्या उपलब्ध सदनिकांमध्ये करण्याचा प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केला. त्यामुळे या इमारतींमधल्या एकूण त्र्याऐंशी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आता त्याच परिसरात होऊ शकेल. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.